चाळीसगाव शहरातील एका भागात चॉकलेट तसंच 100 रुपये देत 22 वर्षीय तरुणानं अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली. चाळीसगाव शहरातील एका भागातील एका बेकरीसमोर घरात खेळत असणाऱ्या 11 वर्षीय अल्पवयीन मुलीस चॉकलेट खा नाहीतर तुझ्या वडिलांना मारून टाकेल असं धमकावत शेजारच्या घरात नेत या 11 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार केल्याप्रकरणी संशयित एका भंगार खरेदी विक्री करणाऱ्या संशयित आरोपीविरुद्ध पीडितेच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात 15 जानेवारी सोमवार रोजी गुन्ह्याची नोंद दाखल करण्यात आली. या घटनेचा पुढील तपास चाळीसगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बिरारी हे करीत आहेत. या घटनेनं चाळीसगाव परिसर हादरला आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.